जास्तीचीच बडबड करायला म्हणून माझं तोंड बंद केलं. तर राम राम मंडळी, ही हाय बघा आमची बबलिंद्र बली. बबलिंद्र बली को जीना होगा, बबलिंद्र बली की जय. आमची तर ही बबलिंद्र बली आहे, पण तुमच्यातलं पाळीव प्राण्याचं नाव पटापट कमेंट बॉक्स मध्ये सांगा. शूट करण्यासाठी मास्तर घरी आला असताना असं डायरेक्ट त्याने मला खुर्चीवरती बांधून ठेवलं. मला इथं का बांधलं विचारलं तर मला डायरेक्ट कानाखाली मारली या.
जास्तीची बडबड करू नको, नाहीतर अजून मारीन.
साले को बम से उड़ा दूंगा, एक बार हाथ में आ जाए।
एवढंच मनातल्या मनात बोलत ते पण मास्तरला कळालं. तर मास्तर अशी चेन बांधली बघा माझ्या तोंडाला. एकदाच खोलावा, काय बोलते तेवढं तर ऐकून घ्या नी.
अरे काय म्हणते ऐकून तर घेतो. चुप चुप, खोलतो.
अरे बाबा, पन्नास हजार सबस्क्रायबर होईल, लवकर चॅनल सबस्क्राईब कर की. कळलं गेलं का तुला एका भाषेमध्ये सांगितलेलं?
करा सबस्क्राईब, पन्नास हजार होईल तर करून टाका.